तर चला आपण पहिले आता उचलण्यासाठी जाऊया गाड्या. कालोख पण खूप पडलेला आहे. तर मित्रांनो, रात्र पण झालेली आहे. तर आता गाड्या उचलण्यासाठी जाऊया. हा पहिला गाडा आहे, बघूया काय मिळतोय का ह्याच्यात. शपथ मित्रांनो, हा बघा, शपथ कसला मोठा चिंबोरा आलाय बघा. हा बघा, सुरुवात बघा, सुरुवात मित्रांनो. चिंबोरा बघा किती मोठा, हा बघा कसला मोठा धांडे आलाय. हा बघा, सुरुवातच बघा मित्रांनो, कसली भारी झाले. त्याला आता आपण नांगवायचा, मग ह्याच्यात टाकायचं असं आसपीमध्ये. शपथ मित्रांनो, आयशा, आयशा, हा बघा दुसरा पण तेवढी साईज ही बघा चिखलातून. हा एकदम जुनाट आहे मित्रांनो. आई शपथ, आज चिंबोरे बघा एकदम भारी आहेत. तेवढी साईजचा आलाय हा बघा, तेवढ्याच साईजचा चिंबोरा. आई शपथ, आज काम फिट आहे मित्रांनो. हा बघा, एक आहे, ह्याच्यात एक आहे आणि हा दुसरा आलेला आहे. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत राहा. बघा चावते तो. मित्रांनो, आज चांगलेच मोठे मोठे चिंबोरे मिळणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण का आज काम फिट आहे. पहिलेच पालवीला बघा आपले दोन चांगलेच मोठे आले. कडक आहे मित्रांनो.
तर जर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओ ही जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोण नवीन असेल त्यांना पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. तर आता आपण शॉर्टकट व्हिडिओ इथेच थांबू, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, हे बघा तुम्हाला दिसतात दाखवतात चिंबोरी मिळाली आपल्याला 3. बाय.